स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका ही लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सायली आणि अर्जुन या जोडीसोबतच सर्वच कलाकार घराघरात लोकप्रिय झाले आहेत. पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. गेली अडीच वर्ष ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत अव्वल स्थानी आहे. अशातच आता ठरलं तर मग मालिकेत एका लोकप्रिय अभिनेत्रीची रिएंट्री होणार आहे. काही दिवसांपूर्वीच अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे हिने काही दिवसांसाठी ब्रेक घेतला होता. प्रेग्नेन्सीच्या कारणामुळे तिने फेब्रुवारी महिन्यात या मालिकेतून काही दिवसांसाठी विश्रांती घेतली होती. तर आता मात्र पुन्हा एकदा ती मालिकेच्या सेटवर परतली आहे. येत्या काही भागांमध्ये तिची झलक पुन्हा एकदा होणार आहे. त्यामुळे सायली आणि अर्जुन यांना त्रास देण्यासाठी पुन्हा एकदा या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. तर मोनिका दबडे हिला एक गोंडस मुलगी आहे. तिने तिच्या मुलीचं नाव वृंदा असं ठेवलं आहे. तर ठरलं तर मग मालिकेत पुन्हा एकदा अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबडे हिला पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.